नमस्कार मंडळी, पहिल्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात असणारं एक खांबी गणेशाचं मंदिर पाहिलं आहेत का? तर चला दाखवतो. हे आहे लांजामधील जावडेमधील श्री सिद्धिविनायक गणेशाचं मंदिर. आजूबाजूचा परिसर, गणेशाची मूर्ती सुंदर आहे. जर तुम्हाला ह्या मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही थेट लांजामधून एस टी बसने येऊ शकता. अवघ्या दहा किलोमीटर असणारे हे गणेशाचं मंदिर, निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारे ही गणेशाची मूर्ती पाहून मन तृप्त होते. निसर्ग रम्य असं वातावरण. नमस्कार मंडळी, पहिल्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात असणारं एक खांबी गणेशाचं मंदिर पाहिलं आहेत का? तर चला दाखवतो. हे आहे लांजामधील जावडेमधील श्री सिद्धिविनायक गणेशाचं मंदिर. आजूबाजूचा परिसर, गणेशाची मूर्ती सुंदर आहे. जर तुम्हाला ह्या मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही थेट लांजामधून एस टी बसने येऊ शकता. अवघ्या दहा किलोमीटर असणारे हे गणेशाचं मंदिर, निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारे ही गणेशाची मूर्ती पाहून मन तृप्त होते. निसर्ग रम्य असं वातावरण.